एका वारकऱ्याची श्रीमंती खूप सुंदर लेख वाटला म्हणून तुमच्यासमोर मांडत आहे. नोकरीनिमित्त फिरतीवर असायचो तेव्हा कंपनीच्या गाडीने महाराष्ट्राच्या अंतर्भागात फिरण्याचा योग यायचा. असाच एकदा सोलापूर जत मार्गे कोल्हापूरकडे येत होतो. आषाढी एकादशी संपून पाच ते सहा दिवस झालेले होते. वारकरी मंडळी आपापल्या मार्गाने घरी परतत होते. सकाळी सोलापूरहून लवकर निघालो होतो. सांगोला सोडलं होतं. भूक लागलेली होती. बरोबर दोघे असिस्टंट होते. त्यांनी सुचवलं, एखाद्या ढाबा वजा टपरीवर नाश्ता चहा चांगला मिळेल. साडेनऊचा सुमार. मंडळींनी गाडी एका ढाबा वजा टपरीवर जवळ थांबवली. उतरलो, पाय मोकळे केले आणि नाश्त्याला काय विचारपूस केली. कांदे पोहे, उसळपाव आणि चहा कॉफी अशी ऑर्डर दिली. वीस पंचवीस मिनिटे लागणार होती. ऊन खात उभे होतो. तेवढ्यात एक साठ पासष्ट वयाचं वारकरी जोडपं चालत चालत आमच्याच टपरीपर्यंत आलं. अंगावरचा एकही कपडा धड नाही. बाईच्या डोक्यावर तुळस आणि काखेत एक बोचकं. बाबांच्या डोक्यावर एक बोचकं आणि खांद्यावर एक भली मोठी पिशवी. पायतन यथातथाच. बरीच दमलेली वाटत होती. टपरीच्याच बाजूला सारं सामान उतरवून ठेवत बाईचं जमिनीवरच बसले. मी आपलं सहजच कौतुकाने विचारपूस केली, मंडळी वारीवरूनच परतत होती? मी विचारलं, नाश्ता करणार का? बाबांनी एकदा बाईकडं पाहिलं आणि होकारार्थी मान हलवली. मी सहज सुचवलं, बाबांनो पोटभर खाऊन घ्या. मला उगीचच वाटलं, चला तेवढंच पुण्य. मी बाबांना विचारलं, वाटेत चालता चालता काय करता? ते म्हणाले, कधी अभंग तर कधी पांडुरंगाचं नाव घेत जातो. म्हणजेच अंतर कसं पार झालं उमगत नाही. मी आपली विनंती केली की एखादा अभंग ऐकवाल का? बाबांनी क्षणाचा विलंब न लावता अभंगाला सुरुवात केली आणि बाईंनी टाळावर साथ दिली. खरंच वेळ कसा गेला समजलंच नाही. नाश्त्यावर ताव मारला. त्या वारकरी जोडप्याला आग्रहाचे आमच्याबरोबर बसवलं. सहज चौकशी केली की अजून यांना घरी पोहोचायला किती दिवस लागतील, तर कळले की अजून चार पाच दिवस. निरोप घेण्याची वेळ आली. आम्ही त्यांचे आणि त्यांनी आमचे आभार मानायचे सोपस्कार पार पाडल्यावर निघालो. सहज मनात आलं की यांना घरी पोहोचायला आणि चार पाच दिवस आहेत, त्यांना काहीतरी मदत करूया. वारकरी बाबा आणि बाईंना थांबवलं आणि शंभर रुपयाची नोट त्यांना मदत म्हणून पुढे केली. बाबांनी आदमीनं मदत नाकारली. मला आश्चर्य वाटलं. मला न राहून मी विचारलं की का बरं नाकारताय? बाबांनी उत्तर दिलं, वारीला निघताना घरून एक दमडा पण घेतला नाही. आत्ता या क्षणाला बी खिशात एक दमडा पण नाही. पूर्ण वारी तो पांडुरंगच आम्हा जीवांची काळजी घेतो. यापुढे दादा तुमची ही शंभर रुपयाची नोट आमच्या काय हो कामाची. मी आश्चर्यचकित झालो. क्षणभर काय रिॲक्ट व्हावं हे मला सुधरत नव्हतं. केवळ सुन्न. क्षणात मला माझी लायकी समजली. डोळ्यातून खळखळ अश्रू आले आणि मी त्या माऊलीच्या पायावर डोकं ठेवलं. सुमारे तीस वर्षानंतर, आज जवळपास तीस वर्षांनी ही घटना आठवली. अनेक सारा क्रम आणि संवादातील शब्द आणि शब्द परत ताजेतवाने होऊन डोळ्यासमोर फिरू लागले. त्या वारकरी बाबा आणि बाईचं वय आज माझं होतं. आज माझ्याकडे सगळं आहे. घर, गाडी, उर्वरित आयुष्य बऱ्याचपैकी सुखात पार पडेल एवढीही व्यवस्था आहे. तरीही मला उद्याची निश्चिंत नक्कीच नाही. पण मग त्या वारकरी बाबांना अंगावर धड कपडे नाहीत, धड अंथरूण पांघरून नाही आणि वेळ पडली तरी खिशात एक दमडीही नाही. असं असूनसुद्धा एक म्हणजे त्यांच्यासाठी पुढे केलेले शंभर रुपयेसुद्धा हा भला माणूस नको म्हणाला आणि प्रचंड आत्मविश्वासाने सांगतो की माझ्या पुढच्या प्रत्येक क्षणाची काळजी तो पांडुरंग करेल. त्याला आयुष्यात कसलीही पुंजी करून ठेवावं असं नाही वाटलं, कारण त्याने जमवली होती पांडुरंगाच्या श्रद्धेची पुंजी. त्यामुळे त्याला ना उद्याची भ्रांत ना आयुष्याची चिंता. ती त्याची श्रीमंती पाहिली आणि नजर स्वतःकडे वळवली. त्यांनी शाश्वत श्रद्धेची भक्तीची पुंजी जमवली आणि मी अश्वत पुंजी जमवण्यात धन्यता मानत राहिलो. आणि माझ्या तोंडून शब्द आले, हे परमेश्वरा, अजूनही वेळ गेलेली नाही. त्या वारकऱ्यांची श्रद्धा आणि भक्ती मला सुद्धा जमवता यावी अशी बुद्धी मला दे, हीच कळकळीची प्रार्थना आहे तुझ्या चरणी.